राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
माहीत आहे की एक मार्च दोन हजार चोवीसपासून आपल्या जांबूत साकूर पठार भागातील जांबूत गावातील सरपंच आदरणीय सुभाष भाऊ डोंगरे हे या पाण्याच्या लढ्यासाठी उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्यांनी संपूर्ण अन्नाचा त्याग करून हे उपोषण सुरू केलेलं आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि याची सर्वांनी दखल घेत संपूर्ण पठार भागामध्ये याची जनजागृती त्या ठिकाणी झालेली आहे आणि याची दखल घेत संपूर्ण पठार भागात पठार भागातील काही गावं असतील, त्याचबरोबर पारनेर तालुक्यातील गावं असतील, आज त्यांची समी सगळ्यांची एकत्रित बैठक झाली आणि त्यामध्ये काही निर्णय या ठिकाणी घेण्यात आले. सर्वप्रथम निर्णय घेण्यात आले की याची एक कृती समिती आपण स्थापन करणार असून प्रत्येक गावातील चार चार पाच पाच व्यक्ती आपण या कृती समितीमध्ये घेणार आहोत. तसेच प्रत्येक दिवशी दोन दोन गावांनी येऊन या उपोषणस्थळी भेट द्यायची आहे. मग त्यामध्ये आज म्हणजे दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी साकूर गाव या उपोषणस्थळी उपस्थित राहून सुभाषभाऊ डोंगरे यांना पाठिंबा देणार आहेत. त्याचबरोबर पाच तीन दोन हजार चोवीस रोजी मांडवे आणि शिंदोडी गाव हे या ठिकाणी उपोषणासाठी येणार आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी. त्याचबरोबर सहा तीन दोन हजार चोवीस रोजी बिरेवाडी आणि हिरेवाडी म्हणजे जांभूळवाडी ग्रुप ग्रामपंचायत हे या ठिकाणी उपोष उपोषणाला स पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. तसेच दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी मांडवे खुर्द आणि देसवडे हे गाव, तसेच आपण अनेक गावांचे या ठिकाणी विनंती आहे सर्व गावांना की ज्या जे हे लाभ क्षेत्रामध्ये येतात त्या त्या सर्व गावांनी आपला मोठ्या संख्येने पाठिंबा आपण या ठिकाणी देणार आहोत. तसेच या निमित्ताने मी शासनाला विनंती करतो की आपण जर याची लवकरात लवकर जर दखल घेतली नाही तर आपण हे आतोल आंदोलन अजून तीव्र करून त्यामध्ये मग रास्ता रोको असेल किंवा अनेक गोष्टी असतील या आपण त्यांना आपण सुरुवात करणार आहोत. हे तीव्र करताना आम्ही सात तीन दोन हजार चोवीस रोजी वार गुरुवार या हा दिवस आपण सकाळी नऊ वाजता सगळ्यांना विनंती असेल की आपण रास्ता रोकोसाठी साकूर ग्रामपंचायत बस या उपस्थित राहून तिथून आपण एकोणावीस मैलावरती सा पुणे नाशिक जो हायवे आहे त्या ठिकाणी आपण रास्ता रोकोचा निवेदन उद्या आपण शासनाला देणार आहोत. मग त्यात प्रांत कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, कलेक्टर कार्यालय कार्यालय असेल, तसेच घारगाव पोलीस स्टेशन असेल, यांना सर्वांना आपण उद्या निवेदनाद्वारे ही माहिती कळवणार आहोत आणि त्यांना हे कळवणार आहोत की आम्ही सात तीन रोजी या रास्ता रोकोचा या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे. मग यासाठी मी शासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन पिण्याची पाण्याची तरी व्यवस्था आपण पठार भागातील लोकांसाठी त्वरित करावी. कारण की आपण जर पाहिलं तर ही परिस्थिती आज अशी आहे की एक भाऊ उपाशी आणि एक भाऊ तुपाशी अशी परिस्थिती आपल्याला काहीशी मिळते. आम्हाला यात एक शंका देखील आहे की यात मोठ्या प्रमाणावरती राजकारण देखील होताना आम्हाला पाहायला मिळतं. एकूण तेरा केटीवेर आपल्याला या पिंपळगाव खांडधरणावरती झालेले आहेत आणि त्या तेरा केटीवेअरपैकी फक्त चारच केटीवेअर जे आहेत शिंदोडीपर्यंत, मग घारगाव आपल्या जांबूतपासून घारगाव शिंदोडीपर्यंत हे चारच केटीवेअर असे आहेत की ज्यांना पाणीपासून नेहमी वंचित ठेवलं जातं आणि नेहमी या गावातील लोकांना लढा हा द्यावा लागतो. मग असं नेहमी का होतं? म्हणजे आम्ही या ठिकाणी माणसं नाहीत का, आम्ही जनावरं आहोत का, अशी देखील प्रतिक्रिया लोकांची या ठिकाणी यातून आपल्याला उमटताना दिसती. तर माझी पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे की आपण याची दखल लवकरात लवकर घ्यावी. जर आपण याची दखल जर नाही घेतली तर हे आंदोलनाचं स्वरूप अतिशय तीव्र या ठिकाणी केलं जाईल, ही देखील मी आपणास या ठिकाणी सूचना या निमित्ताने याद्वारे करत आहोत. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.